विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh यांचे नऊ डिसेंबर रोजी अपहरण झालं. मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर चौघांनी चारचाकी शेवरलेट एन्जॉय या गाडीतून फुरसुंगी फाटा परिसरातून त्यांचं अपहरण केलं. या प्रकरणी तक्रार दाखल केली, तपास सुरू झाला, पण याच दरम्यान शिंदवणे घाटामध्ये त्यांचा मृतदेह सापडला आणि त्यांची हत्या झाल्याचं समोर आलं. मृतदेहावरती तीक्ष्ण हत्याराचे वार होते, तसंच त्यांच्या मृतदेहाजवळ रक्तानं माखलेले लाकडी दांडके देखील सापडले, पण मृत्यूचं कारण समोर येत नव्हतं. पण आता टिळेकरांच्या मामाचं म्हणजेच satish wagh यांच्या हत्येचं कारण समोर आले. satish wagh अपहरण आणि हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार हा पवन शर्माचा असल्याची माहिती समोर आली आहे आणि त्या इतर आरोपींची नावं देखील निष्पन्न झाली आहे. त्यानंतर या प्रकरणी पाच पैकी तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पवन शर्मा जो मूळचा धुळ्याचा आहे आणि नवनाथ गुरसाळे जो फुरसुंगीचा रहिवासी आहे, अशी आरोपींची नावं समोर आली आहे. आरोपींच्या जबाबानुसार satish wagh यांना मारण्यासाठी पाच लाख रुपयांची सुपारी मिळाली होती. ज्यावेळी satish wagh यांचं अपहरण झालं त्यावेळी दहा ते पंधरा मिनिटात गाडीमध्ये त्यांची हत्या करण्यात आली. चाकूनं वार करून लाकडी दांडक्यानं मारहाण केली आणि नंतर मृतदेह शिंदवणे घाटामध्ये फेकून दिला आणि पळ काढला. पण सायंकाळी त्यांचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आला आणि याबाबत त्यांनी उरुळी कांचन पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी अपहरणाची माहिती मिळताच वाघ यांच्या सुटकेसाठी काही वेळातच तब्बल चारशे ठिकाणावरची सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डेटा गोळा केला होता. अपहरण करण्यासाठी वापरलेल्या गाडीशी साधर्म्य असलेल्या पाचशे गाड्या देखील तपासल्या होत्या. दरम्यान आरोपींच्या कबुली जबाबानुसार ही हत्या वैयक्तिक कारणातून झाल्याचं समोर आले. वाघ यांच्या शेजारी राहत असलेल्या व्यक्तीनंच हे सगळं कृत्य केल्याचं तपासातून समोर आले. ज्या व्यक्तीनं satish wagh यांच्या खुनाची सुपारी दिली होती त्याला देखील पुणे पोलिसांनी अटक केली आहे. तर इतर दोन आरोपींचा तपास अजूनही सुरू आहे. दरम्यान या आरोपींवरती कठोर कारवाई केली जाणार असल्याचंही पोलिसांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.